सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकानं मौजे कौठाळी येथील सोलार प्लेट आणि पॅनल स्ट्रक्चर अँगलच्या चोरीच्या गुन्ह्याची उकल करत दहा लाख अठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला.
उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे कोठाळी ते वैराग रोड परिसरात पुरुषोत्तम प्रोफाईल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून सोलार प्लेटपासून वीज निर्मिती करण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी केबिनच्या समोर ठेवलेले एकूण आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे नव्वद रुपये किमतीचे सोलार प्लेट आणि पॅनल स्ट्रक्चरचे अँगल कोणीतरी अज्ञात इस्मानं चोरून नेले म्हणून आदित्य भाऊसाहेब जाधव, राहणार शारदादेवी नगर, मोहोळ रोड, वैराग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक अनंत चमके यांच्याकडे देण्यात आला होता. याबाबत माहिती मिळाली की मौजे कौठाळी येथील सोलार प्लेट आणि पॅनलच्या अँगलची चोरी कौठाळी येथीलच पाच संशयित आरोपींनी केली. त्यानुसार पथकानं पाच संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्यासोबत आणखी दोन विधिसंघर्षग्रस्त बालक असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून चोरलेले सोलार प्लेट आणि पॅनल स्ट्रक्चर अँगलसाठी वापरलेले दोन लाख रुपये किमतीचे अशोक लेलँड कंपनीचे चारचाकी वाहन असा एकूण दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल
तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री राहुल देशपांडे यांच्या अंतर्गत त्यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीचं पथक पथकाने याच्याविषयी तपास केला. त्याच्यामध्ये आपल्याला गुन्ह्यात चोरीला गेलेला मुद्देमाल, जो सगळा मुद्देमाल आहे, शंभर टक्के मुद्देमाल आपल्याला सापडलेला आहे. त्याचप्रमाणे या मुद्देमालाची वाहतूक करण्यासाठी जे वाहन वापरलं होतं, अशोक लेलँड कंपनीचं दोस्त मॉडेलचं वाहन होतं, ते वाहन आपल्याला सापडलं. अशा पद्धतीनं चोरीला गेलेला मुद्देमाल आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये एकशे नव्वद रुपये याच्याबरोबर आपण रिकव्हर केलेला मुद्देमाल आहे दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये, ज्याच्यामध्ये वाहनाची किंमत समाविष्ट आहे. या गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमालच नव्हे तर या गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेलं वाहन जे आहे अशोक लेलँड कंपनीचं दोस्त मॉडेलचं माल वाहतुकीचं चारचाकी वाहन, हे हस्तगत करून दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदर कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस स्टेशन यांच्या डीबी टीमने केलेली आहे, त्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन. तसंच या गुन्ह्यासोबतच आमच्याकडे अजून काही लिंक आहेत, त्याच्यावर आमचं काम चालू आहे. जेव्हा त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी निष्पन्न होतील तेव्हा आम्ही त्याच्याबद्दल पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊ.
हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली police head constable Rahul Mahendrakar, police Naik Anant Chamke, police Naik Lalsingh Rathod, police constable Paigambar Nadaf, police constable Vaibhav Suryavanshi आणि पोलीस कॉन्स्टेबल सागर शिवे यांनी बजावली.